नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. बांधकाम परवानगी फलक प्रदर्शित करावा लागणार. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत बेकायदा बांधकामे उभारण्याचे प्रमाण जास्त आहे. या बेकायदा बांधकामातील घरे सामान्य नागरिकांना कमी किमतीत विकून त्यांची फसवणूक केली जाते. रेरा प्राधिकरणाचीही फसवणूक करण्यात आलेली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी बांधकाम परवानगी प्राप्त असलेल्या भूखंडाच्या दर्शनी भागावर आता माहिती फलक लावण्याची सक्ती करण्यात आली आहे. त्याची अंमलबजावणी आता किती जण करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशनमध्ये ज्या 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 ठिकाणी ज्या ज्या भूखंडावर बांधकाम परवानगी दिली गेली आहे, नवीन शासनाच्या नियमावलीनुसार त्या त्या भूखंडावर दर्शनी भागात त्या भूखंडाला दिलेल्या परवानगीचं नंबर, आरक्षण असेल तर आरक्षण विकसित करते त्या आरक्षणाचा नंबर, आर्किटेक्टचं नाव, इंजिनियर्सचं नाव, बाकी सर्वे नंबर जे काही असेल, जे जे डिटेल्स असेल प्रोजेक्टचे, ते सर्व डिटेल्स त्या दर्शनी भागात लावणं अत्यावश्यक आहे, जेणेकरून ही अधिकृत नियमावली आहे, सॉरी अधिकृत बांधकाम परवानगी आहे आणि ती बांधकाम परवानगी अधिकृत मिळाल्यानंतर लोक वेबसाईटवर चेक करू शकतील की ही परवानगी खरोखरच कॉर्पोरेशनने दिली आहे की नाही आणि जेणेकरून लोकांचं अनधिकृत बांधकाम आहे की अधिकृत बांधकाम आहे याचा शोध घेणं सोपं जाईल, जे डी एम सीलाही सोपं जाईल आणि लोकांनाही नागरिकांनाही त्याचा लाभ होईल.
एका प्रकारे फसवणूक वाचणार आहे.
फसवणूक या या माध्यमातून लोकांची होणारी अनधिकृत बांधकामाच्या माध्यमातून होणारी फसवणूक वाचली जाईल.
पोलीस वार्तासाठी दिनेश पाटील, ठाणे, मुंबई.